हॅलो, तर मी गेले होते नथ शिकण्यासाठी. तर तिथे रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतलं. त्यांच्याकडूनच ना नथीचे जे सामान असतं ना ते देखील दिलं जातं आणि तिथे ना बरेचसे क्लासेस देखील घेतले जातात. आणि माझ्याबरोबर ना कार्तिकी देखील होती आणि मी आले होते. 3-4 प्रकारच्या इथे ना नथी शिकवल्या जातात, त्या शिकण्यासाठी. तर तिथे ना ही फर्स्ट प्रकारची नथ होती, ते मी शिकली आणि त्यानंतर ही अशी नथ दिसते. तर बघा, तिथे 3-4 प्रकारच्या नथी शिकलो आणि घरी आलो. तर घरी आल्यावरती समजलं की मी जिथे गेलो होते ना तिथेच ना घराची चावी विसरली. तर मग काय, एका फ्रेंडला ना कॉल केला, तिने ना चावी आणस्तपर्यंत बाहेर वेटला थांबलो. तर कार्तिकीचं खेळणं चालू होतं. थोड्या वेळाने ना तिने चावी आणून दिली आणि चावी घेतली आणि घर ओपन केलं. तर तुम्हाला मी आत गेल्यावरती दाखवते की मी कोणत्या प्रकारच्या ना नथी शिकल्यात आणि कशा झाल्या ते देखील मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर त्या ह्या दोन प्रकारच्या नथी आहेत, आणखीन दोन प्रकारच्या आहेत, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. आणि त्यानंतर ना आम्ही गेलो होतो कार्तिकीच्या आणि कार्तिकीच्या बाबाची खरेदी करण्यासाठी. तर इथे कार्तिकीला हा फ्रॉक घालून बघितला, कसा वाटतं मला नक्कीच कमेंट करा.